आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले येथेपर्यावरणपूरक उपक्रम संपन्न. येथील जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक शाळेत Eco Club for Mission Life अंतर्गत विविध कृतीयुक्त उपक्रम आठवडाभर आयोजित करण्यात आले. यावेळी प्रशाला मुख्याध्यापक श्री सलीम दायमी यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच या उपक्रमातील थीमनुसार आरोग्यदायी जीवनशैली श्री मरुणा सोमसे मॅडम, शाश्वत अन्न प्रक्रिया श्रीम जयश्री बिराजदार मॅडम, ई कचरा, वृक्षारोपण श्री सुनीलदत्त बिरादार सर, स्वच्छता जनजागृती श्री मुषा मोमिनगिरे मॅडम, ऊर्जा बचत श्री बबन पिसे सर, पाणी बचत श्री माशा बारुते मॅडम, प्लॅस्टिक बंदी श्री जितेंद्र मधाळे सर आदी शिक्षकांनी सदरील उपक्रम विद्यार्थ्यांच्या कृतीयुक्त सहभागासह यशस्वीरित्या पूर्ण केले.